रत्नागिरीमध्ये ठाकरेंना धक्का, साळवी होणार शिंदे यांचे शिलेदार. विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजन साळवींनी भाजप प्रवेशाची चाचपणी सुरू केली. ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विलास चाळके यांचा मोठा गौप्यस्फोट. मुंबईमध्ये आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्यस्तरीय अधिवेशन. या अधिवेशनाला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार. जुनी पेन्शन योजना, मुख्याध्यापक, शिक्षक आणि संस्था चालकांच्या मागण्यांच्या संदर्भात चर्चा होणार. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी सुरू असलेली आयकर विभागाची कारवाई 5 दिवसांनंतर संपली. अधिकारी गेल्यानंतर कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष. गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणाऱ्या लोकांचा एकच साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील, पंकजा मुंडे यांचं विधान. गोपीनाथ मुंडे यांनी भाजपच्या जन्मापासून काम केले, तो पक्ष खऱ्या अर्थानं त्यांनीच उभा केला. नाशिकमधल्या एका कार्यक्रमादरम्यान पंकजा मुंडे यांचं विधान. राज्यातील सहकार कायद्यामध्ये अनेक बदल करण्याची गरज, सहकार मंत्र्यांनी पुढाकार घेऊन ते करावेत, राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. नवीन उद्योगांसाठी पुढील काळामध्ये विदर्भात MIDCकडून 10,000 एकर जमीन भूसंपादित केली जाणार, उदय सामंत यांची माहिती. चंद्रपूरमधल्या आनंदवन मित्र मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडून घोषणांचा पाऊस. रुग्णांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये वाढ, अनुदान 2200 वरून 6000 करण्याची फडणवीसांची घोषणा. मंत्री आशिष शेलार यांना कार्यक्षम आमदार म्हणून पुरस्कार. नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं आणि राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांना 32 लाख रुपयांची आर्थिक मदत. आर्थिक तणावामधून शिरीष महाराज यांनी केली होती आत्महत्या. शिरीष महाराज मोरे हे तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.